झालं की अरे आता अर्धा दिवस संपल. ए भाई, एक जोक सांगतो, जोक भाई, जोक आपला.
ए जो जो ए जो जो जो.
एकदा काय होतंय, जेम्स बॉन्डला जंगलात जातो हा, आणि जेम्स बॉन्डला समोर दिसतोय डुक्कर. तर त्या डुकराला बघून जेम्स बॉन्ड म्हणतो,
Hi, I am Bond, James Bond.
Hi, I am Bond, James Bond.
बरोबर आहे. मग त्याला बघून ते डुक्कर म्हणतंय,
Hi, I am डुक्कर, रान डुक्कर.
Hi, I am डुक्कर, डुक्कर.
तुझ्या आईला 4 वर्ष झाली एकच जोक सांगतोय, प्रत्येक पार्टीत एकच जोक सांगतोय. हा,
अरे मला हा जोक जेम्स बॉन्ड पर्यंत पोहोचवायचा आहे म्हणून सांगतोय.
अरे पण तो डुकरापर्यंत पण पोहोचत नाही. ए ए, ए मा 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 ए, ए मी शेर शेर शायर.
वा,
शराब क्या है?
वा
शराब क्या है?
आहे.
ये है.
ह्याच्यापेक्षा माझा जेम्स बॉन्ड काय वाईट होतं काय?
नाही,
शराब काय है, यानं का मारला?
लीडरला मारला यार, लीडरला लीडर
चांगलं होतं, वेगळं
घरात मारला मला.
लीडर.
हॅलो,
होतं, चांगलं होतं.
आला, केवढा मोठा खंबा आणला बाई.
अरे चल रे, खंबा नाही तो.
मग
अरे कराओकेचा स्पीकर आहे यार, लेटेस्ट घेतलाय, 10,000चा घेतलाय.
आई शपथ आहे, समय आलास यार.
अरे म्हणजे काय, आता तुम्ही हे पिणार, तुम्हाला नशा होणार, माझी नशा ह्याच्यातच, मी गाणी मांडणार, एंटरटेन करणार तुम्हाला.
अरे समय आला यार, समय आला यार, समय आला.
ए भाई, अरे गपरे हे,
समय गेला, समय गेला यार, समय गेला, समय गेला,
समय गेला, समय गेला.
बावलेडाच काय तुम्ही? अरे चल ना यार, चल तिकडे बसा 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 यार.
ए बा,
आहे समय.
समय आहे
कधीपासून बसलात रे तुम्ही?
आई शपथ,
8 वाजल्यापासून बसलात की काय?
कधी
समय भारी यार, तू आला मला भारी वाटलं यार.
अरे काय म्हणतो बाकी पशा, किती दिवसांनी भेटतो यार.
हा
हा
काय घेणार, काय घेणार, कुठला पेक भरू सांग.
काय? अरे नाही बाबा, मी घेत नाही, तुला माहिती आहे, पण घेत नाही.
बोल.
आई शपथ समय, तू कॉलेजला नाहीच घेत म्हणजे तू इतक्या वर्षात अजूनही टच नाही केला,
घेत नाही
हा कुठला टच आहे बे? हे हा कुठला टच आहे?
ते. अरे असं करून आपण असं करतो ना, ते टच आहे, ते टच आहे.
कशाला एक्सप्लेनेशन देतो? थांब ना जरा, गप ना जरा, तू गप ना. अरे नाही, अरे नाही घेत बाबा पशा, तुला माहिती आहे ना, हेल्थ कॉन्शियस आहे मी.
अजूनही नाही. ओ
हेल्थ कॉन्शियस
ए तुम्ही भंकस नाही ना करत माझी?
नाही रे बाबा.
अरे समय यार,
अरे एवढी
असं करू.
तू एवढा आलास पण समय मग तू घेत नाही यार, मग पार्टी कशी एन्जॉय करणार
नाही नाही, ह्याच बाबा हे हेल्थ कॉन्शियस आहे, पण आमचं तसं नाही.
का?
आमच्या फादर पिऊन बाटली फेकून द्यायचं ना लहानपणी, मग मी रांगत रांगत जायचो, उरलेले सगळे बाटली चोकून परत झोपून जायचो. मग आमची आई यायची, म्हणायची अरे पोरगं कसं काय झोपलं, ती बघायची, असं असं करायची, ती पण झोपून जायची. पण हे मस्त आहे, हेल्थ कॉन्शियस एक नंबर आहे.
आई शपथ.
म्हणजे लहानपणी तोच करायचो होय.
हा
माहित नव्हतं जायचं, झोपून जायचो, असं होतं ते.
भारी आहे तुझं. मा बापाला कळलं ना मी पितोय, नडग्या सांगलं माझ्या, माहितीये का?
हा. काय सांगतोय?
अरे मग माझं देवधुनी माणूस आहे बाप, म्हणजे ऊस कापाय जातोय की नाही, रडतय आधी, पुढं माफी मागतोय ऊसाची, मग ऊस कापतोय.
हा. हा. अयो.
पण ऊस कापतो कशाला? डायरेक्ट चोख.
तुझ्या बापांना कापता वरून चोकला होता होय? अरे कोण चोखतो
त्याला सांग यार.
अरे रिलॅक्स अरे.
ऊस बिन कापता?
समय समय पण मला सांग.
काय बोलतोय?
ए
अरे भांडू नका यार,
चरब्या याच्यात.
नाही, ऐक सम्या, सम्या, ऐक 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 ऐक.
गेट टुगेदर आहे ना यार. हा चल चल अरे चिल यार, बोल बोल.
तू पिणार नाही मग पार्टी एन्जॉय कशी करणार?
हे बघ, आपलं आपलं मी घेऊन फिरतोय बघ.
हा, ते काय?
काय?
ज्यूस
ओ
अरे कुठला आहे?
ग्वावा.
हा, आम्ही जातो आमच्या गावा.
ए ए ए, ते तसं नाही रे, ते वेगळं आहे ते.
मग काय ते?
अरे चिल चिल चिला के गजरी सुनाय. अरे वा वा वा, अरे वा वा वा, अरे
ए, ए, नाही, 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 तसं नाही.
मग हा, मग
ते असं आहे, मामाच्या गोवाला जा.
माझं भारी, माझं बघा, माझं बघा तुम्ही, बघा पूर्ण बघा बघा.
कसं आहे? हे भारी असं आहे. हे पडशील. हा हा, आयो आयो आयो.
कुण्या गोवाच आलं पाखरू, हे कुण्या गोवाच आलं पाखरू,
गावात आलं पाखरू.
ए बसलई डौलात न खुदू खुदू हसतई गालात.
हाय ए ए
घेऊन जा रे त्याला.
बसलंय
अरे हे नको हे.
या
न खुदू खुदू हसतय
अरे
गच्चीच्या खाली जाशील.
गालात, हे लबाड खुदू खुदू
अरे कुणाच्या अरे
अरे बस कर ना.
हसतय,
ऐक ना ए भाई,
ए झालं रे.
बघा बघतय.
अरे ह्याच्यात काहीच नाही. कुणाच्या गोवाला आलं तिकडे मी आलं. चल मागे चल.
चल या,
अरे तू असं करतोय, मग करून देत नाही तू यार.
अरे नाही, ते असं आहे, कोकणची चेडवा हो नकवा,
चल.
याच्यात गावा कुठे रे?
तिच्या ग्वावा.
गोवाला काय यार? ए, अरे
ह्याला
अरे बस ठीक आहे ना यार, गावावरून एवढं करायला का रे? चल ना यार, आम्हाला बोर वाटायला लागलं.
सॉरी.
नाही नाही मार
मी इकडे गायला आलो. हे बघा, तू मला काय बोलला पशा, तू मला काय बोलला? कराओके घेऊन ये, मी आलो की नाही गायला?
बस कापून टाकीन कापून.
अरे मी एंटरटेन करायला आलो रे, गाणार आहे मी तुमच्यासाठी यार.
का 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 का
तू
मग अरे गाऊ का रे?
गाणं हा.
लाव लाव लाव.
एक मस्त गाणं गातो, माझ्या आवडीचं आहे
अरे
हा
हे लय भारी गाणं आहे, मला माहित आहे.
म्हणून गातो. हा एक मिनिट. हा येस.
हे एक नंबर गाणं आहे, तुला माहित आहे ना? पेपरात आलं होतं हे गाणं, एक नंबर आहे, तू गाणार आहे म्हणून.
कुठलं गाणं रे मला सांग, कुठलं गाणं माहिती नाही कशाला बोलतो रे तू?
घ्या घ्या, थोडे थोडे घ्या. नाही म्हणलं हे
गप्प बसा प्लीज यार, मला मूड खराब करू नका.
मारतंय याला सांगा.
मस्त मूड आहे यार, छान गाऊ द्या यार. ओके, मोहम्मद रफी साहेबांचं गाणं म्हणणार आहे मी.
चल चल समय. अरे
अरे
हा जस्ट तुम्ही एन्जॉय करा, मी माझं एन्जॉय करतो.
येस येस yes yes
Okay ready?
Yes sir.
थांब थांब थांब.
कराओके ना.
एक नंबर.
ये चांद सा रोशन चेहरा, जुल्फों का रंग सुनहरा, ये झील सी नीली आंखें, कोई राज है इनमें गहरा. तारीफ करूं क्या उसकी, किसने तुम्हें बनाया, तारीफ करूं
ए ए Bulbul, I love you Bulbul. ए बुलबुल, चप्पल फेक. अरे बुलबुल,
आया बहिणी नाही का तुला डुकरा?
क्या उसकी,
आया बहिणी आहे फक्त, बुलबुल नाही बुलबुल.
तुझ्या तर आता वर येऊन मारेन.
इसने सॉरी माफ करा, हे चूक झाली आमची जाना.
चप्पल फेकते यार.
तू येडाय का रे? तू
ए बस कर, ए बस कर, बस कर, ए बस कर, बस कर, नाही होणार.
येडाय का? कशाला ती छोट?
अरे काय करतो यार?
I am sorry, I am sorry. समय समय
अरे बुल,
अरे गाणं सुरू आहे ना, हे काय मध्ये गेलं? बुलबुल बुलबुल काय रे तुझा
समय. हे मस्त आहे, पण हे कंटिन्यू करूया आपण. मी गाणार आता, मी गाणार.
हा पैसा तू
मूड नाही घालवायचा आहे गौऱ्या, प्लीज यार.
नाही नाही,
सॉरी
मी गाणार, मी
गाणं आहे ना यार,
सॉरी सॉरी सॉरी.
गाणार,
तू भारी भारी.
गाण्याचा अपमान होतो रे.
मी गाणार, मी गाणार.
तू कुठलं, तू काय कुठलं गातोयस?
मी ते गाणार, लीना सुगंधा जया.
कुठलं? लीना सुगंधा जय हे कुठलं गाणं आहे?
अरे हब, ह्याला लीना सुगंधा जया माहिती नाही.
काय तुला?
अरे असं काय ते नाही का, लीना सुगंधा जया परम पम परम, लीना वाका वाका परम पम परम.
इना मिना डिका आहे रे ते. वाका वाका कुठलं गाणं आहे? इना मिना डिका ए रायडा डिका असं गाणं आहे ते.
ते मी गाणार, मी गाणार
हा
अच्छा ते गाणार आहेस?
ते. हा हा.
चल चल चल, रेडी.
हे लीना सुगंधा जया, ए वाका वाका काका, हे लीना सुगंधा.
ए ए थांब, हे काय गाणं तू गायलं?
बरं बरं,
एक नंबर आहे.
एक नंबर.
कळ कळ खरं.
अरे तू ए नी कशाला सुरू करतो? ए नी मीटर जाता सगळं यार.
अरे
ते तिकडे आकड्यात ना 4 3 2 1 ए ना मिना डिका हे चाहिए ना मेरे को, असं करा.
अरे समेत असा.
चल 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 चल, परत घ्या, नीट इथे लक्ष दे.
खांड
रेडी आहे का?
हा ए
मस्त.
नीट घे, नीट घे.
हा.
नीट इथे बघ, नाचू नको रे.
हे लीना सुगंधा जया, अरे काका वाका काका, हे राम पंपो, हे लीना सुगंधा जया, ए काका काका वाका.
हो
काय
काका
काय तुझ्या बापाचा वाढदिवस आहे असं गातोयस काय? हे काय गाणं आहे का हे मुळात? हे बघ, तू गाऊ नको, मला गायचं तर घे ना, तर मी जातोय.
ठीक. नाही नाही, समय का, समय गाणार, समय गाणार,
ए सम्या का, ए सम्या का,
चांगल्या गाण्याची वाट नका लावू यार.
समय गा, समय तुका, ए समय गा, ए समय गा,
सम्या का, सम्या का,
हे बघ, नको नको.
ए समय गा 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 गा, समय गा.
समय, ते गाणं का, ते टायटॅनिक मधलं गाणं आहे ना, every time my finger go on, ते का.
हा
ए भाई ए
ते भारी नाही, ते भारी गाणं.
एक नंबर आहे गाणं.
अरे every time my heart go on असं आहे. फिंगर कुठलं रे?
नाही.
फिंगर नाहीये.
हाय ते.
हा.
अरे परवा मी गर्लफ्रेंडला every time my finger on असं करून व्हिडिओ पाठवलाय, तरीच मला ब्लॉक केलं तिने.
तू येडा आहेस तू पण.
अरे काय हे रे, हे बा, असली हे बा, हे बा, ती गाणी नाही म्हणू शकत. ऐकतो का रे? ऐक ना, ती गाणी नाही म्हणू शकत. काय सोनी मराठी साहेबांनी जेवढी गाणी दिली तेवढीच आपल्याला म्हणता येतात, दुसरी नाही म्हणता येत आपल्याला.
हा
असं आहे. ऐक, मी एक सुंदर गाणं म्हणतो.
हा हा
ए सुंदर नको, सुंदर नाही, मस्त गाणं.
किशोर, हा
सुंदर सुंदर तर वॉशिंग्टन पण आहे.
हा, सुंदर तर आमच्याकडे श्याम सुंदर पण आहे. ए ए, नाही नाही,
यार असं नका करू.
मी मारून टाकीन.
अरे मी मग हे बघ
कोणी आता बोलायचं नाही, कोणी बोलायचं नाही, कोणी बोलायचं नाही.
आता किशोर कुमार, अरे यार मी गावतात आहे ना यार मला.
तू तू का
हा, किशोर कुमारांचं एक गाणं म्हणणार आहे मी.
हा
तर खूप छान आहे, माझं पर्सनल फेवरेट आहे.
हा,
तर ते मी म्हणणार आहे. प्लीज यार, प्लीज डिस्टर्ब करू.
नाही आता नाही.
अरे मला पण काय ना चान्स मिळतो गायचं, म्हणून मी तुमच्या या पार्टीत आलो. अदरवाईज मी तर घेत नाही, तुला माहिती आहे.
सम्या गा
आम्ही तुम्हाला खिलवत पण नाही, तू गायला मला हरकत नाही. काय काय यार, चल ना फ्रेश कर.
बंकस करू नको याला, प्लीज
नाही,
नाही, गौऱ्या,
ए गौऱ्या, थांब ना.
गौरव कापून टाकीन मी,
गम यार, भारी का.
प्लीज यार, असं नका करू.
सॉरी सॉरी
कापून टाकीन गप.
अरे पण कधी बंकस असं केलंय तरी म्हणते ते बंकस करते म्हणून.
हे असं झालं की मला
नाही नाही नाही, sorry sorry sorry
ए, थांब, ए, गप ना.
गौऱ्या, सॉरी.
टेक्निकलला ठरलं नाही तरी घेतोय काय यार, याला काय अर्थ आहे का?
ठीक आहे.
हा, रेडी रेडी.
हा. ओ
मी आता हे करतो. हा, हे माझ्या खिशातच आहे.
हाँ,
ये क्या हुआ, कैसे हुआ, कब हुआ, क्यों हुआ, जब हुआ, कब हुआ, ओ छोड़ो ये ना सोचो.
आ वा समय, ये बात, ये बात यार, वाह वाह समय.
ये क्या हुआ, किधर को हुआ.
तुम नहीं थे क्या हुआ था?
कितने बजे हुआ?
अरे मेरे को कोई को नहीं बता रहा हुआ तू.
तेरे बाप के वजह से हुआ.
मेरा बाप का को काढा, माझा बाप का काढला, माझा बाप का काढला,
तेरा बाप काढा. तुला बोललं तर तुला चालतं ते?
अरे
माझा बाप काढला,
बोललं तर चालतं तुला. त्यांनी बोलला ह्याच्यामुळे झालं सगळं. तुला बाप बोललं तर चालतंय, यांनी बोललं तर, मी
माझा बाप का काढला,
भाई तू बाप ए गौऱ्या राम गौऱ्या.
बोललं तर तुला नाही चालत.
हमने तो देखा था, सुना था, क्या बताए दिल क्या था.
बाप ना काढायचा, तू बाप ना काढायचा, माझा बाप ना काढायचा, तुला आता सांगतो, माझा बाप
हमने देखा था.
तुझा बाप तू
माझा नको काढतोय आपण, कापून टाकेल.
बंद करा यार. नाही रे, नाही गायचंय यार, नाही गायचंय.
डोक्यात टाकीन मग आता. ए
नाही नाही,
सॉरी सॉरी
नाही गायचंय.
समय
sorry sorry
sorry यार, फालतूगिरी चालली यार
समय सॉरी
तुझं काय?
तुमची
sorry sorry.
Sorry sorry.
ए गौऱ्या गबस खाली,
इकडे टाइमपास म्हणून मी इकडे आलोय काय?
अरे यार
माकडा गबस खाली. ए बस खाली.
समय सॉरी यार.
नाही, आपल्याला नाही
नाही
ए नाही
गायचं.
नाही समय,
सॉरी. ए डोक्यात टाकीन बाटली माकडा.
मी एवढं
मग दादा बोलतो तू जाड माकडा.
द्यायचं तुझ्या दादा बोलतो म्हणजे.
दारू सांडली असते ना मग.
ए बस खाली. काय बोललं का नाही आता कोण धावतोच मग. यायचं यायचं तू तू बाहेर, तू बाहेर.
एकमेकांना बोलू नका रे, सगळे एका माळेचे मणी आहात तुम्ही. ए नको करू हे सगळं.
आपण काय करू, ऐक माझं माझं ऐक, आपण दोघं डायल्यूट करू,
हा
काय?
दोघं डायल्यूट करू आपण दोघं.
अरे मला नाही प्यायची, कशा डायल्यूट वगैरे करायचं, नाही प्यायची.
अरे
घ्या.
अरे तो बोलतोय आपण दोघं ड्युएट गाऊया, तर डायलूट बोलतोय.
हा हो
तुला जमेल ड्युएट गायला? ए ए काय बोलतोय?
हे सांगा बरं, सांग रे ह्याला.
साधा आहे का ती? आमचा सातारचा सलमान आहे.
मग
माझं गाणं आहे का आता? हा हा.
हा, कुठलं म्हणायचंय
अरे कुठलं मग सगळी गाणी पाठ असते ती मला म्हणतो तू मग का कुठलं बी.
तुला? चालेल कुठलंही?
त्याला काय तो हो
ठीक आहे, माझ्या आवडीचं मी म्हणतो. ओके ठीक आहे,
हा हा
हो हो म्हणतो मग
तू या साईडला, या साईडला, तू मध्ये येऊच नको
चालत
यार प्लीज. हा बंकच नो, मार खाशील यार, प्लीज असं करू नको.
भाई तुझ्यात मला ना
गप बस, एक्सप्लेनेशनच नको आहे तुझं. जे ठरलंय तेवढं करायचं, that's it.
गौऱ्या.
ओके, माझ्या आवडीचं आहे ते. हे गाणं नाही माहिती तुला?
हां
अरे सुनो कहो अरे कहा
हा पाड पाड
मस्त आहे ते,
सुना कुछ
पाड पाड पाड
मस्त आहे, मस्त आहे ते.
हुआ क्या, ते कर.
पाड पाड पाड.
ओके रेडी?
हा हा
चल चल सुना क्या
हो माहिती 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 मी पण माहिती.
ते
सुनो
कवा
सुना
हा हा
कुछ हुआ क्या.
ह्याच्या आईला इथं कोणी आलंच नाही. मी कवापासून वाट बघतोय इथं उसात कुणी आलंच नाही. नडक्या हाणल्या ह्यांच्या आईचं, ह्यांच्या इथं कुणी आलंच नाही.
एक नंबर जाऊ द्या.
असं कसं इथं मी बसलो एकट्या, ह्याच्या इथे आलंच नाही. आता काय मी ऊस घेऊन काय इथं कुणी आलंच नाही.
एक नंबर, एक नंबर.
कडक भाई, अरे अरे
नाही रे, अरे फालतू भंकस चालले यार तुमची.
सॉरी
आता मी कापून टाकीन. मी गाव कोणी आवाज केला तर
सॉरी.
नाही
कोणी ए सम्या का
अरे यार, अरे पण मला जाऊ का?
सगळ्यांनी बसा.
ए मला ना तुमची चालच आवडत नाही. मला नाही आवडत ती चाल. घाणेरडी चाल कुठे, कुठली चाल आहे?
ए बसा शांत बसा. समय आता कोणी डिस्टर्ब नाही करणार सरा.
ए यार,
शेवटचं मी नाही पाया पडतो आता नाही. ए अरे यार बसा यार. समय एकटा एकटा म्हण, नको नको काय.
ते आता मी एकटा गाणं म्हणतो, काही कोणी नकोय मला. एक सुंदर गाणं आहे, AR Rahman साहेबांचं गाणं आहे, छैया छैया, हे मला आवडतं गाणं आहे.
अरे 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 मस्त आहे.
हा मी गाणं म्हणतो, काही हे प्लीज यार.
नाही नाही नाही
बघतो तर
जिनके सर हो इश्क की छाँव, पाँव के नीचे जन्नत होगी, जिनके सर हो इश्क की छाँव.
वा वा सम्या, ए बात यार सम्या, क्या बात सम्या.
चल छैया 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 छैया, चल छैया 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 छैया
ट्रेनच्या टप्पावरचं गाणं आहे.
चल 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 पुढे चल, पुढे चल, अरे पुढे चल.
छैया, चल छैया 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 छैया, चल छैया छैया छैया
ए वायर आली, वायर आली, वायर आली, ए वायर आली.
छैया, पाँव जन्नत चले चल छैया, चल छैया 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 छैया।
ए टीसी मामाच्या गावाला या.
गावाला जाऊया. गाडी धुळाच्या रेषा हवेत गाडी पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया, मामाचा
ए इथे पुढे काहीतरी आहे रे.
हे
भाऊ मोठा सोन्या चांदीचा गोटा, म्हशीच्या गोट्या.
अरे सोन्या गाडीच्या बाबा.
गाडी ए झुक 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 आली.
तसं नाही ते.